Daryapur नगरपालिकेच्या अंतिम वर्षाकरिता विषय समिती सभापतीकरिता नामांकन दाखल करण्यात आले आहे. येत्या 29 जानेवारीला निवड होणार आहे. त्याकरिता काँग्रेस, राष्ट्रवादी आणि सत्ताधारी भाजपाने आपापल्या सदस्यांचे नामांकन केले आहे. दर्यापूर नगरपालिकेत काँग्रेस, राष्ट्रवादी यांच्या सदस्यांचे प्राबल्य आहे. स्थायी समितीवरही त्यांची पकड आहे. मात्र भाजप सत्ताधारी असल्याने यावेळी विषय समिती सभापतीकडे त्यांची करडी नजर आहे. 20 सदस्य असलेल्या दर्यापूर पालिकेत भाजपचे 6, मनसेचे 2 असे एकत्रीकरण करून काँग्रेस, राष्ट्रवादी यांचे 11 सदस्य आहेत. अपक्ष 1 आहे. भाजपकडे एकूण 8 सदस्य असून विरोधात 11 सदस्य आहेत. 4 विषय समित्या असून बांधकाम, शिक्षण, आरोग्य तथा महिला बालकल्याण असे विभाग आहे. यंदा नगरपालिकेचे हे शेवटचे वर्ष असल्याने या सभापती पदावर प्रत्येक पक्षाची नजर आहे. वर्षाची शेवटची निवडणूक असल्याने या माध्यमातून नगरसेवकांना आपले कार्य वाढवण्यासाठी अनुकूल काळ आहे. त्यामुळे या पदांवर आपला सदस्य नियुक्त करण्याची धडपड प्रत्येक पक्ष करणार यात शंका नाही. मात्र एकंदरीत चित्र काँग्रेस राष्ट्रवादीच्या पारड्यात जाणार अशी शक्यता निर्माण होणार असल्याचे दिसत आहे. सत्ताधारी भाजपाला या विषय समिती सभापती पदातील एकही सभापती मिळणार नाही असे व्यूह काँग्रेसने आखले आहे. मात्र यात राष्ट्रवादी पक्षालाही कमीत कमी सभापती मिळतील असेही बोलले जात आहे. सद्यस्थितीत काँग्रेस राष्ट्रवादी एकत्रीकरण असले तरीही सभापती पदावरून वाजवण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. अशी परिस्थिती उद्भवल्यास भाजपाला फायदा होऊ शकतो. मात्र कोण बाजी मारणार हे येत्या 29 तारखेला ठरणार आहे. शशांक देशपांडे, Vidarbha news, Daryapur.